शूटिंग काढ म्हणतात तुला काय द्यायला आवड तुम्ही हे दाखाना हे दाखवा पीक दाखवला का माझी शूटिंग दाखवतो तुम्ही माझी शूटिंग दाखवला का मा एकरी दहा हजार रुपये खर्च झाला मला तेवढा दहा हजार रुपये खर्च द्या आणि बाकी मला शेअस नको काय नको कुणी तप तपासणी करायला आलो तपासणी करायला साहेब लोक आले ते म्हणजे तुमचा व्हिडिओ व्हायरल होऊन द्या आम्ही काय पिक्चर काढून राहिलो का व्हायरल व्हायला आमचं कशी काढणार आम्ही का पिक्चर काढू नका व्हायरल करा शूटिंग आला मोबाईल मध्ये काढा हे करणारा शेतकरी नाही शेतकरी खांदा नाही शेअन हे झालेलं हे करा आम्हाला उत्पन्न काय झालं ते त्याचा करा नाही पीक पहा त्याचा खर्च द्या आम्हाला आम्ही असे शूटिंग काढणार व्हायरल करणार शेतकरी नसतो हे नुकसान कशामुळे झालेलं आहे पाऊस जास्त दिसणार का तुम्ही गुड घेत चिखला त्याला आम्हाला विचारता का तुम्ही पत्रकार येऊला आम्हाला विचारता शेतात येऊन तुमचे पाय फासलेले दिसत नाही का ते दाखा ना तुम्हाला आमचं दाखवत इतके पाय फसले का आणि इतका पाऊस झाला का आम्हाला विचारता तुम्ही तिथं एसी मध्ये बसून आता सरकारकडून काय अपेक्षा आहे अहो सरकार काहीच नाही आमचं फक्त एकरीचा हजार रुपये खर्च झाला तेवढा आज हजार खर्च द्या शेतकऱ्याला सगळ्याला माहितीये एक एकर मध्ये कापूस होतो किती आज काम राहत इतकाला कापूस पावसामुळे जळून खाक झालाय आणि तुम्ही म्हणता की याचा काय खर्च झाला आणि याच्या दहा हजार रुपये कशाचे कोणत्या शेतकऱ्याला मी लिहून देतो आजपर्यंत याचा दहा हजार रुपये खर्च झाला का नाही ते मी सही जीएसटी सही सांगतो मी आज कोणता महिना ह्या महिन्यापर्यंत कमरा इतक्यासारख्या झाल्या दहा हजार रुपये खर्च होतो का नाही आणि काय सांगायचं तुम्हाला तुम्हाला पत्रकार तुम्हाला माहित नसान याला काय करतो शेतकऱ्याला कर सगळं आहे दहा हजार रुपये खर्च ह्या महिन्यापर्यंत होतो का नाही तिकडे जा पुढं पुढे हेड कर बघा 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 अथवेती सरगी नाही आवाज बसले तो बघ ओके ओके तू आवाज दे आता तुम्ही तिकडे काय लाम गेलेल पत्रकार सांगू बोलू तू शूटिंग कारण तू ब काय आलो तू इकडे दाखाना तू दाखाना तिकडे लागला माझे शूटिंग लागते मी माझे शूटिंग दाखव मला एक मिनिट आदर कर इ फिर खांदा ने खांदाची सुत्री काय आवश्यक नाही 应该都。<I>